नवी मुंबईतील दिघ्यात वसलेल्या इलठण पाडा येथील लोकांचे जीवन गेल्या पंचेचाळीस वर्षापासून रस्तेहीन आणि पायाभूत सुविधांपासून वंचित आहे. येथे मोठ्या संख्येनं नागरिक राहत असून आज येथील रस्ते चिखल, धूळ आणि दयनीय अवस्थेत आहे. या भागातून मोरंबे धरणाची पाईपलाईन जाते, पण गंमत म्हणजे इलठण पाडा येथील घरापर्यंत पाण्याचा थेंबही पोहोचत नाही. मूळ आदिवासी समाजापासून तर इतर नागरिकांपर्यंत इथल्या प्रत्येक नागरिकाला नरक यातना सहन कराव्या लागत आहे. रस्ते नाहीत, पाणी नाही, मूलभूत सुविधा नाही, विकासाच्या नावाखाली फक्त आश्वासने दिली जात आहे. आता परिसरात नवीन चर्चा रंगू लागल्या आहेत की इलठण पाडा हद्दीत येणाऱ्या जमिनी काही राजकीय व्यक्तींनी खाजगी बिल्डरांना विकल्याचं बोललं जात आहे आणि या सीमांकन जमिनीवर अनेक आदिवासींच्या घरांचाही समावेश आहे. या अन्यायाविरुद्ध समाजसेवक विजय लिलंके यांनी आवाज उठवला असून गेल्या दोन दिवसापासून ते आमरण उपोषणाला बसले आहेत. यामध्ये त्यांची मागणी अशी आहे की इलठण पाडा येथील रस्ता, पाणी आणि जमिनीला न्याय द्या, परंतु वारंवार पाठपुरावा करूनही व विनंती करूनही प्रशासनाने कोणतीही सुनावणी घेतली नाही. न्याय न मिळाल्यास महापालिका मुख्यालयासमोर आत्मदहन करेन असा इशारा विजय लिलंके यांनी दिला आहे.
माझी प्रामुख्याने मागणी ही माझ्या वार्ड क्रमांक पाच दिघा इल्टनपाडा या ठिकाणी जो पन्नास ते साठ वर्षापूर्वी पूर्वीपासून आमचा रहदारीचा रस्ता आहे त्याची मुख्यत्वे मागणी आहे. आणि दुसरं म्हणजे जी मोरवे धरणाची जी लाईन आलेली आहे त्याचं पाणी जे काही आहे ते आम्हाला येत नाही आहे, तर त्याचं पाणी आम्हाला मिळावं त्याच्यासाठी. आता ते लोक तर काय प्रायव्हेट सर्वेवाले आणून बोलतायत माझी एवढी जागा आहे, माझी तेवढी जागा आहे, पण सध्या तर मला तर माहिती नाही की नक्की त्यांची जागा किती आहे. सर्वे त्या लोकांनी केलेलं आहे की अर्धा गाव त्यांच्यामध्ये जातोय म्हणून ते लोक सांगतायत आम्ही हा रस्ता बंद करू, तो रस्ता बंद करू. आमच्या तोंडावर नाही पण नागरिकांच्या तोंडावरती बोलतोय. तसं झालेलं नाही. जात पस्तीस ते चौतीस वर्ष जवळजवळ नगरपालिका येऊन या नवी मुंबईमध्ये झालेलं आहे. पण रस्त्याच्या पलीकडे जर बघितलं तर स्मार्ट सिटी आहे, पण रस्त्याच्या ह्या साईडला जर बघितलं जिथे आमचा आदिवासी भाग आहे त्या ठिकाणी स्मार्ट सिटी नाही आहे.
उपोषणाची बातमी मिळताच शिवसेना उपनेते विजय चौगुले उपोषणास्थळी पोहोचताच विजय लिलंके यांना पाठिंबा दिला आहे.
आज आमचा विजय लिलके यांनी इथं आंदोलन एक जे महत्वाची समस्या होती रस्ता, आणि या ठिकाणी आता आजूबाजूच्या जमिनीची काहीतरी बिल्डर लोकांना विक्री झाली, तर त्या जमिनीचे काही सीमांकन जे मूळ रहिवासी आहेत त्यांच्या घरांपर्यंत येत आहे, म्हणून त्याचा मुख्यतः तो त्याचा त्याचा तो उपोषण आहे. आणि खरं पाहिलं तर हा कितीतरी कित्येक वर्षाचा, जवळपास आता साठ एक वर्षापासूनचा हा येथील रहदारी आणि हा रहदारीचा असा असलेला हा रस्ता आहे. आणि या रस्त्याला कुठल्याही प्रमाणामध्ये कोणी ना का कोणी आमदार निवडून आले, खासदार निवडून आले, महापौर झाले, ठीक आहे, काही प्रमाणामध्ये नगरसेवक आमच्या इथं शिवसेनेचे नगरसेवक होतोय आणि पण ज्या पद्धतीने रस्त्याची ही बाउंड्री होती, सीमांकन बाउंड्री आहे, ही कोणीतरी काही लोकांची प्रायव्हेट प्रॉपर्टी असल्यामुळे प्रत्येक वेळेस त्या ठिकाणी त्याला विरोधच करण्यात आला, कामाला विरोध, याला विरोध. आता ते मला वाटतं तर बिल्डरला ही जमीन विकण्यात आलेली आहे आणि आता बिल्डरला विकण्यात आल्यामुळे आणि काही लोकांना जी घरं आहेत तर त्या घरातल्या काही एक दहा पंधरा टक्के जी घरं आहेत, मूळ आदिवासी पाडा असेल तालुक्यात, ती घरं सुद्धा जी जमीन प्रायव्हेट जमीन विकली त्याच्यामध्ये त्या जमीन त्या घरांचा समावेश होत आहे असं निदर्शनास आल्यामुळे विजय लिलके यांनी ते उपोषणाला बसलेला आहे. आजचा त्याचा दुसरा दिवस आहे. उद्या मी स्वतः आयुक्तांशी आणि वॉर्ड ऑफिसर यांच्याशी मी चर्चा करेन आणि उद्याला काहीतरी मार्ग निघायला पाहिजे या उद्देशाने लवकरात लवकर उपोषण त्यांनी मागे घ्यावं अशी माझी पण त्याला विनंती असेल. कारण शेवटी आता या प्रत्येकाचा अधिकार आहे, प्रत्येकाचा हक्क आहे. बाबासाहेबांनी आपल्याला संविधानिक आपल्याला काय अधिकार दिले त्या अधिकाराच्या हिशोबाने उपोषण, पण ज्या भविष्यकाळामध्ये ज्या गोष्टी होणार आहेत त्याची पूर्व काळजी म्हणून विजय लिलकेकडे उपोषणात बसलेला आहे आणि प्रशासनात सुद्धा त्याच्यावरती लक्ष द्यावं आणि थोडं सिरियसली घेऊन त्याच्यावरती काही ना काहीतरी बाबा विजय लिलके व त्यांचे जेवढे सहकारी आहेत त्यांना बोलवून त्यांच्याशी विचारविनिमय करावे. नाही झालं तर वॉर्ड ऑफिसरने तरी येऊन तिथे यांच्याशी चर्चा करावी असं माझं म्हणत आहे.